पेन्सिलवर कलाकृती साकारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पेन्सिलवर कलाकृती साकारत त्यांना अनोखं अभिवादन केलं आहे डाकेवाडी, तालुका पाटण येथील विश्वविक्रमवीर चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांनी. यापूर्वी त्यांनी शब्दचित्रे, रेखाचित्र, रंगीबेरंगी कागदांचे तुकडे, रांगोळी, संविधान उद्देशिका इत्यादी माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विविध चित्र साकारले आहेत. एक सेंटीमीटर बाय तीन सेंटीमीटर इतक्या छोट्या आकारात पेन्सिलवर रेखाटलेलं बाबासाहेबांचं चित्र लक्षवेधी ठरत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला आणि कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी हे सुंदर चित्र तयार केलं आहे. तसंच चित्राखाली पुस्तक आणि संविधान हे शब्द देखील रेखाटले आहेत. नेहमीच वैविध्यपूर्ण उपक्रम राबवत असलेल्या डॉक्टर संदीप डाकवे यांच्या नावाची नोंद World Greatest Record, High Range Book of World Record, India Book of Record या पुस्तकांमध्ये झाली आहे.